चला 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 लवकर पटा पटा, अंधार पडत आलाय. सकाळी अकरा वाजता असतं का रातच्या पाच वाजता असतं रे? चल उड्या. अगं माझं बबुड,
पेपर राहिला.
अगं माझा झिंगा पळतय कसं पळतय कसं पळतय बघ. आम्हाला एक वड गावलाय आता.
बारकस.
कुठे आहे?
ठीक आहे
हा इथं वड आहे बारकोस. आता ह्या वडाला आता ऑलरेडी कितीतरी धागा बांधले. तर लय उशीर केला ह्यांनी, पार एवढ्या वाजवल्यात की साडेपाच वाजल्यात. ए वहिनी तुम्ही साडी घातलाय घागरा घातलाय? हा
घागऱ्याला साडी टाईप केली.
होय, घागऱ्याला साडी टाईप केले का?
साडी घातली होती पण ती मैत्रीण आहे का
होय. आता दोघीत कोण छान दिसतंय मित्रांनो कमेंट करून सांगा. त्यांचं फोटोशूट मारायचंय आता आपल्याला. इथे एक छोटस मंदिर आहे. इथं मी तर समजलो हे वडच आहे, पण ह्यो तर <laughs> पिपळच निघाला ना. बघा आता ऑलरेडी किती इथं इथं. हा तुम्ही करा, मी काय तुमचं फोटोशूट करणार आहे. कुठल्या वडाला करायचं असतं बघ, इथं वडच वड आहे. ही कर मधल्या हो, ह्याला कर ह्याला कर ह्याला ह्याला भारी आहे वेळ बिड हाणायला.
चप्पल इकडे लय लाड झालं हे.
हा काढा काढा चप्पल, काढा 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 काढा. हम्म
काय करायचं तिकडे गेला.
कसा आहे माझा राडा कसा आहे बघा. कॅमेरा एका हातात, मोबाईल एका हातात, काय करायचं नक्की एकट्याने. चला आता सगळ्यांचं फोटो काढायचं तर एका एकाने इकडे बघा बरं. ओके
अहो एक एकाच काढा.
हा आय बघा इथं फोटो बघा कसं येत आता. एवढ्या लांब आहे आय तर इथं कसं दिसते इकडं जवळ असल्याने. पुढे सारखे पुढे सारखे थोडस. हा हा हा
दुर्गा काय घेऊ नको. द्या की इकडं.
हा हा धर. रेडी? ए दूर का सर इकडं. हा हा ठीक आहे. तू काय माहिष्मती मधली ती महालक्ष्मी देवी काय तिचा? असेच हस असेच हस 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 हस.
<laughs>
एवढे किती हसते या.
पिवडी पिवडी पिवडी.
ते बघ काय काय तिथं. तर हे बघा तिथं काय काय. अरे बाबा रे बाबा काय काय इथं एवढा मोठा वड्या दोरच ठेवून घ्यायत बाया इथं.
होय.
कशाला त्या पोरीला खवाळे गाय
तो ती लागली का आधीच करायला. अहो तिथं बघून ती वटी भरते
असू दे, बारके पोर आहेत म्हणल्यावर तसं करणारच की आता हे.
म्हणून नाही.
नाही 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 बाबू नाही ग. माझं नाही का करणार पिवड्या शूटिंग ग?
तुमचं नाही करायचं.
का ग बाबू माझं नाही करणार?
इकडून इकडून तुमच्यापाशी येऊन शूटिंग करणार.
माझं कर, माझं कर. ये बाबू ये, करा शूटिंग चला. आय आय काय झालं? अय, माझे काय बरं ना, बंद बंद केलं का? आजी आजीचं दाखवतो ना बंद. कोण बाया नाही तिघीच आहेत तुम्ही. होऊन जाऊ द्या वाडा संग, काय तुम्हाला फुगडे खेळायचे खेळा. हा बघ पोरगी बघ किती फोटो, शंभर फोटो काढायला लागली तिला सांग जरा.
घर पूजा
पिवड्या थांब जरा, पिवड्या काय करू नको पिव.
तोंड करून
काढ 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 ऍक्शन काढ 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 की काढ की लय भारी काढते. हा काढ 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 गेलं पण.
पिऊ पाण्याची बाटली दे का?
हा चला इकडे, ए इकडे वरती बघा, वरती बघा तिघी पण, ए तिघी पण वरती बघा. वहिनी इकडे बघा, पूजा इकडे बघा, ए पूजा ए इकडे बघा, आय. हा चला हा ना येड काढ. हा हा पूजा इकडे बघ. हा रेडी, पूजा इकडे बघ.
हा बाकी हा बघ दुर्गा.
हा कसं दिसतंय? रेडी. एवढ्या कसं काढतंय माझं बाबुड, कसं फोटो काढतंय मम्मीच. हा म्हण दुर्गा बघ म्हणा, मन इकडे दुर्गा बघ.
हा त्याला दोन आणलं.
घ्या ताट हातात, काढतो तुमचा फोटो. चला
मला नाही माहिती.
उठा की उठा की उठा की. हा रेडी. लय भारी दिसला पाहिजे वहिन्या, वड दिसला पाहिजे शेजारी. ओके का? ओके का? वडा वडाला इकडे थोडं थोडं इकडे सारखा. बस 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 बस. हा ready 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 smile. Very good very good, मस्त दिसतात. हा हा बरं.
अगं वाटी भरते आता.
तो ती हाका मारते दुगा दुगा इकडे तुझा फोटो काढते, दुगा तुझा फोटो काढते. दोघींचाच खेळ चाललाय. तेवढ्या इकडे बघ बाबू, खांद्यावर टाका, टाकला. ओके काढू का? दुर्गा हात खाली घे, स्माइल. ये इथं बघा, इथं बघा, इथं बघा. ये दुर्गा इथं बघ पिवड्या. Very good. येडे बिडे कधी घ्यायचं तर? हा हा वातावरण लय भारी बघा मित्रांनो इकडं. इथं असं छोटस मंदिर आहे आणि इथं छोटे छोटे वडाचे झाड आहे, इथं पिपळाचं झाड आहे. इथं काहीतरी पूजा वगैरे चालली आहे.
वहिनीचा एकटीचाच कार्यक्रम चाललाय इकडं
हाय सगळं ध्यानात म्हणून करते.
आहे ना.
हाय.
चला, केली का पूजेची तयारी?
केले. अहो आत्याला तिकडं बसले, मी इकडं अलीकडं.
चलो घ्या. हा गाला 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 गाला, काढतोय फोटो,
उदबत्ती लावते का?
गाला. ओके
आत्या हो बघा.
मस्त मस्त छान. चला इकडे बघा मित्रांनो, बघा हे किती लांब आहे कॅमेरात आणि इथं बघा किती जवळ दिसतंय. हा चला बघा इकडं. ओके काढतो, चल इकडं बघ. हा
अहो या नाही घालायची.
काय घालायचं का? हा चला, कसं काढू?
सुपारी हाय डबल आता.
नाही डबल सुपारी ही सुपारी नाही घेतली, पान घे धुताला सुपारी तू
हम्म रेडी.
आता हे गुतालाच मार.
पूजा फक्त एक नजर दे इकडे पूजा. Okay good. ओय तुमच्या दोघीचं काय चाललंय? ए दुगा पिवड्या, माझा फोटो काढ, माझा फोटो काढ बाबा. हा काढा माझा फोटो काढा. कसं काढते फोटो, कसं काढते, कसं काढते पिलो, कसं काढते. दर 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 दर. आई लहानपणी तुला आठवतंय का ग, इथं आंब ठेवत्यात बाया, आम्ही घेऊन जायचो, पळून जायचो आंब वडापासला, हाय का नाही? आणि तिथं ते आपल्या तिथला कोण बसायचा ग त्यो बाबा जगम बसायचा, आता घेऊन देत नसायचा आंब, हाय का नाही? आठवतं का? आठवत नाही का तुला? बारकी होती का तेव्हा तो आहे? तुला आठवतच नाही वय? कस काय ग, अवघड आहे गाड्या.
आठवत.
पेटा नाही का?
ए गुळाचं निवड ठेवला का?
थांब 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 थांब, मी मी हा हा पेटले पेट, थांब ना, मागदार मागदार मागदार. हा साडे पेटवतील नाही तर.
पण ही वाट लाव की लागत असते,
वड केवढूस आहे बघा. हा
वाट लाव म्हणलं तुला.
हम्म नाही पेटवते पेटवते ती लय भारी, पेटवा पेटवी करा एक नंबर आहे ती. हा काडे टाकायला, काडे लावाय बाहेर लावली काडे. कसं बघती या मार्का मशीन पेटलं की
आड वाऱ्याने इज्जत आहे. तीनच तीनच लावले वय बरं ती गेले तीन, तिला एक दे आणि माझ्याकडे एक दे आणि तुला एक दे.
अयो चौथी पडली.
पिवड्या पेटवलं का? बघू बघू बघू. इज्जत आहे का? अगं ते राहत नसतं, इज्जतच असत.
नको घे. हा. नको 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 इजू नको इजू नको इजू नको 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 इजू.
काय नको नको, एवढ्या वाऱ्या तुझ्या आईने ठेवलं होतं का? हम्म इज्जतच असत पूजा.
आत्या पेटलं.
भेटलं का?
आता रळ द्यावा.
<laughs> चला आता इकडे इकडे बघ वहिनी.
तुम्हाला दाखवायसाठी पेटवलं तर पण ते इजलं.
हा खा खाली बसून इकडे बघा, फोटो काढू कॅमेरा तुमचा. <laughs> ते काय हा हा काय ते म्हणतात सीतारामाचा वासा जन्मजन्म वासा
डबडं ठेवा.
ते काय व्यवसाय आलोय का आता वडाचा आहे.
असं असतं का? वडाच आहे तेवढंच ध्यानात राहिलं म्हणून होऊन जाऊ द्या.
आता आत्याला मोठं लावणार.
बावड्याला बोलू हार घालाय.
टाकायला मी.
थांबा, तसा तुमचा एक फोटो काढतो. पिवळ्या, तुझं शूटिंग झालं का?
हा बघा आता दोरा बांधायचा.
काय झालं, डोळ्यात गेलं का बाबूच्या? अं, डोळ्यात गेलं. काय झालं आता? दोरा हे करायचा का? हा ठीक आहे, घेतो रील्स मी.
आता मागं घेऊ, मागं सरून.
एक एक फोटो काढतो लांब ना तुमचा आणि बंद करतो आता हे.
तो हे केलं, तो तो दोर आणलाय का?
हा चला बघा इकडं. रेडी? बसलं का दुर्गा सर?
आता टाकायची स्प्रे येते, स्प्रे करा. काय माहिती.
चला रील्स घेतो आता मित्रांनो. ह्यांचं काय आता?
हा रील्स घ्या चला.
हा हा घेतो, चला चला आता.
बांधताना घेता का बांधून?
हा
बांधताना घेता का बांधून?
नाही, बांध तुमचं फिरताना घेतो मी. हा तिथं बांधताना फक्त फोटो घेतो. इकडे बघ, थांब गाय पूजा इकडे बघ, थांब आहे, थांब माग सर, आहे माग सर थोडस, आहे थोडं माग सर. हा पूजा इकडे, वहिनी सारखा इकडे थोडस, एकटीचं काढायचं. इकडे बघा. हम्म ठीक आहे, बांधलं का? तेवढ्या मागं पडशील. हम्म.
फिरू.
हा फिरा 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 फिरा, चला व्हेरी गुड.
हा मला बांधाय.
वहिनी बांधा की लवकर, बांधा पटा पटा पटा. हा इकडे बघ पूजा. नाही अंधारच दिसतोय, समजाव दे मरू दे.
कुठे गेल्या? थांब.
हम्म, चला फिरा, बस करा, इथं ब्लॉक थांबवतो आता.